हाय गाईज, कसे आहात तुम्ही? आम्ही तर मस्त मजेमध्ये हा हिंगा. झालं सकाळचं काम वगैरे सगळं झालं, जे रुटीनचं काम राहते सकाळचं सगळं झालं हिंग. गेले डोयूचे पप्पा पण हिंगा ड्युटीला गेले. आता आम्ही बसले आहे हिंगा सगळं काम करून. डोयू झोपाला होता बरं आता, तर मी व्हिडिओ कॅमेरा ऑन केलं की माझ्यापाशी आला झोपायचं सोडून. पहिलंच म्हणालता मी झोपणार आता म्हणून, मीच म्हणले झोप, टाईम झालं झोपायचं म्हणून. बघा मला झोप म्हणालाय, <laughs> मला झोप म्हणाला त्यानं. मग झालं का सकाळचं जेवण वगैरे, नाश्ता? तर आता बघा व्हिडिओला सुरुवात करू. तर आपण आज या व्हिडिओमध्ये काय सांगणार हा म्हणजे मी कोण्या युनिव्हर्सिटीहून डिग्री केलं आणि MA कोण्या युनिव्हर्सिटीमधून झालं डिग्री आणि MA मध्ये. तर तेलंगणामध्ये कोणती युनिव्हर्सिटी फेमस आहे तुम्हाला बी माहीत असेल, म्हणजे जास्तीत जास्त डिमांड त्या युनिव्हर्सिटीचं लई राहते म्हणल्यावर तेलंगणामध्ये असेल. तिथं जे बी आता या तेलंगणामध्ये कोणती बी एखादी जॉब्स, कोणते बी नोटिफिकेशन याचं झाल्या ना, काय बी कोणत्या बी जॉबविषयी DLचं राहू द्या, JLचं राहू द्या, टेट राहू द्या, सेट राहू द्या, सगळं काही त्या युनिव्हर्सिटीमधूनच करतात म्हणल्या आणि तिथूनच होते या इथलं सगळं जे बी जॉबचे नोटिफिकेशन राहते ते सगळं तिथूनच होते. तर एवढं सांगल्यानंतर तुम्हाला माहीतच झालं असेल की युनिव्हर्सिटी कोणती होय ते. <laughs> तर बघा युनिव्हर्सिटी कोणती होय, मी जिथं डिग्री केलो आणि MA केलो, तर युनिव्हर्सिटी माझं उस्मानिया युनिव्हर्सिटी होय. उस्मानिया युनिव्हर्सिटीमध्ये होय. आणि मला तिथं सीट म्हणजे त्याचं एक एक्झाम राहते तिथं. पहिलं तर मी जे डिग्रीसाठी तर मी असं एक्झाम काही वगैरे लिहिल्या नाही तिथं, आम्ही डायरेक्ट जाऊन ॲडमिशन घेतल्या. का म्हणजे तिथं एंट्रन्स एक्झामची काही गरज राहत नव्हती. ते मॅनेजमेंट कॉलेज होतं आमचं. मॅनेजमेंट कॉलेजसाठी तर काही गरज नव्हती म्हणजे एक्झाम ते लिहिण्यासाठी, पण PGसाठी एंट्रन्स एक्झाम लिहावं लागले. ते एंट्रन्स एक्झाम लिहिल्याच्या नंतरच पुन्हा मग त्याचं रिझल्ट आले, रँक किती आले, काय आले, त्याचं प्रोसिजर मस्त मस्त असं राहते. ते पुरं प्रोसिजर झाल्यावर तर मला सीट आली तिथं. आणि तिथं छानच होतं, कॉलेज बी छान होतं आणि हॉस्टेल बी, हॉस्टेल तर एकदम जबरदस्त. हॉस्टेलला तर काही नावच नाही तिथल्या हॉस्टेलला, फक्त मस्त जेवण वगैरे, छान राहणं आणि स्वच्छता तिथली, सगळं काही एकदम छान होतं त्या हॉस्टेलमध्ये.
म्हणजे आता या तेलंगणाची युनिव्हर्सिटी एकदम फेमस आहे ना, उस्मानिया युनिव्हर्सिटी, तर छान होतं. आणि माझं डिग्रीचं हॉस्टेल तर प्रायव्हेट होतं, डिग्रीचं हॉस्टेल प्रायव्हेट होतं आणि कॉलेज मॅनेजमेंट अर्ध ये अर्ध प्रायव्हेट अर्ध होतं आणि गव्हर्नमेंट अर्ध होतं. तर त्यासाठी बघा मी उस्मानिया युनिव्हर्सिटीमधून एकच युनिव्हर्सिटीमधून डिग्री बी झाली माझी आणि MA बी झाले, तिथंच झाले, एकाच जागी झाले.
Sonali mummy.
माझं डिग्री पण PG पण तिथंच झाले, उस्मानिया युनिव्हर्सिटी. तर आता तुम्ही सांगा की कॉमेंट्समध्ये तुम्ही आता म्हणजे काय करत आहात या काय तर नाही तर काय एज्युकेशन रनिंग हाय की एज्युकेशन तर झालं असेल तर कोणत्या युनिव्हर्सिटीमधून केल्या डिग्री या MA, तुम्ही म्हणजे आता तुमच्याबद्दल जे बी सांगायचं आहे ते तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगू शकता. आणि तुम्हाला माझं व्हिडिओ हे कसं वाटले ते तुम्ही मला कॉमेंट्स करा आणि आमच्या चॅनेलला subscribe करून घ्या आणि like करा, शेअर करा. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला सपोर्ट पण करा. आणि नक्की तुम्ही हे सांगा की तुम्ही कोण्या युनिव्हर्सिटीमधून डिग्री आणि MA करत आहात आणि आपल्या तेलंगणाच्या MA कसं करावं आणि त्याच्याविषयी त्याचं नोटिफिकेशन कधी येते, त्याचं एंट्रन्स एक्झाम कधी राहते, हे सगळं एखादी तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजेत असेल ना तर कॉमेंट्समध्ये सांगा की याची इन्फॉर्मेशन आम्हाला पाहिजे म्हणून मी याच्याबद्दल बी व्हिडिओ करून अपलोड करते. तेलंगणामध्ये तर जास्त करून मराठी आहे ना सगळेला, पण आम्हाला इकडल्या एरियामध्ये बॉर्डर महाराष्ट्र होय तर आम्हाला येते ना, दरच मराठी येते, तर आम्ही इकडं मराठी बोलत्या. आणि ते एंट्रन्स एक्झाम ते कधी राहते काय राहते ते मी सगळं तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. एखादी तुम्हाला पाहिजेत असेल तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून सांगा की आम्हाला याची इन्फॉर्मेशन पाहिजे म्हणून, तर मी नक्की याच्यावर व्हिडिओ बनवेन. ठीक आहे, ओके गाईस, thank you यहाँ तक पूरा वीडियो देखने के लिए मेरा thank you so much, bye.